कुपवाड येथील नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेचा 53वा वर्धापन दिन विविध उपक्रमाने उत्साहात साजरा. नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाडचा 53वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमाने संपन्न झाला. वर्धापन दिनी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ND Birnale, संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सुरेश उपाध्ये, सचिव रितेश शेठ, संचालक बाळासाहेब कोथळे, संचालिका आशालता उपाध्ये, कांचन उपाध्ये, डॉक्टर पूनम उपाध्ये, SA Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनासह संस्था ध्वजारोहणाने करण्यात आली. उपस्थित पालकांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. उपाध्ये गर्ल्स हायस्कूल व स्वच्छंद संगीत महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन गीत सादर केले. संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये यांनी आजपर्यंतचा संस्थेच्या कार्याचा आढावा सादर केला, तसेच उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. प्रमुख पाहुण्यांनी संस्थेच्या 53व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन संस्थेच्या उपस्थित विद्यार्थी पालकांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. संस्थेच्या सर्व विभागातील विद्यार्थ्यांचा स्पर्धा परीक्षा, क्रीडा परीक्षा, शालेय परीक्षेच्या उत्तुंग यशाबद्दल सत्कार व बक्षीस वितरण प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन सर्व विभाग मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले, तर सूत्रसंचालन सुनीता चौगुले यांनी केले, तर आभार सुप्रिया पाटील यांनी मानले.